तुमची व्हिडिओ आम्ही बघत असतो डेली. आता जे तुम्ही
आता खालचं पुरस्कार तिकडे तुम्हाला संगमनेर तालुका आहे ना?
हा, समजलं.
मी मार्केट संचालक होतो पहिले.
हो काय? आता तुमचं नाव सांगा आणि तुमची ओळख सांगा आणि तुम्ही आतापर्यंत केलेला प्रवास सांगा की आज मी या गावात आल्यानंतर मला एक धन्य वाटलं की पुण्याचा प्रवास तुम्ही बैलगाडीने फळं पालेभाज्या घेऊन गेलेला आहात, तर तुमची सगळी हिस्ट्री सांगा मला.
नमस्कार, मी आनंदराव नाथा गाडेकर, मुक्काम पोस्ट घारगाव, बोरबन, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी कृषीभूषण शेती शेतकरी तसेच कृषीभूषण पुरस्कार विजेता महाराष्ट्र शासनाचा शेतकरी असून मी गेली 40 वर्षापासून फळबाग शेती करतो. प्रामुख्याने माझ्याकडे द्राक्ष, डाळिंब, सीताफळ, केळी, पपया असून मी पुणे मार्केटशी संलग्न 40 वर्ष माल पाठवत आहे. तसेच आमचे वडील नाथा सावळराम गाडेकर तसेच चुलते माधू सावळराम गाडेकर यांनी एक 60 वर्षापूर्वी पुणा मार्केटला, जे मार्केट मंडईमध्ये भरत होतं, त्यावेळेस डाळिंब आणि केळी हे बैलगाडीद्वारे पुण्यामध्ये 2 दिवसाचा मुक्काम करून पुण्यात माल पोहोचवत होते. त्यांचाच उतराई आम्ही म्हणून फळबाग शेती पुढे आजपर्यंत चालू ठेवली आणि या परिसरातील सगळ्या शेतकऱ्यांना सर्वप्रथम मी 40 वर्षापूर्वी डाळिंबाची बाग आणि द्राक्षाची बाग या परिसरात लावली. ते पाहून या परिसरात हजारो एकर डाळिंबाच्या आणि द्राक्षाच्या बागा आहेत आणि विशेष करून द्राक्षापेक्षा डाळिंबाचे उत्पन्न चांगलं असून 20 गुंठे क्षेत्र असणाऱ्या शेतकऱ्याकडे आज चारचाकी गाडी आणि बंगला आहे. तसेच माझंही मी 4 एकर शेतीला सुरुवात करून माझ्याकडे आज 30 एकर शेती झालेली आहे आणि संपूर्ण शेतात माझे डाळिंब द्राक्ष आहेत. आणि एकूण ह्या प्रवासात अतिशय खडतर आणि कष्टपूर्वक करीत असताना मला एकूण महाराष्ट्र शासनासह एकूण छोटे मोठे 12 पुरस्कार मिळालेले आहेत आणि पुरस्कार मिळाल्याच्या मी प्रभावित होऊन अनेक शेतकऱ्यांना माझे अनेक कार्यक्रम टीव्ही, रेडिओ आणि प्रत्यक्ष मी मार्गदर्शन शेतकऱ्यांना शेतकरी मेळाव्याद्वारे करत आहे आणि डाळिंब या पिकास प्रामुख्याने प्रबोधन करत आहे. मला एक माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांच्या नावाने मी 1200 ग्रॅम वजनाचं डाळिंब तयार केल्यामुळं मला तो पुरस्कार मिळाला आहे. आता माझ्यासोबत
K D Choudhary Choudhari.
K D Choudhari शेठ आहेत, त्यांच्याकडे पण मी आमचा मुलगा मागच्या महिन्यात माल घेऊन गेला होता. उत्तम प्रकारे ते विक्री करतात, असा माझा अनुभव आहे.
आता यांनी आतापर्यंत प्रवास खूप केला. यांची तुमच्या वडिलापासूनची ही शेती आहे डाळिंबाची आणि तुम्ही मार्केटपर्यंत आमच्याकडे आलेलं नाहीये, पण तुम्ही बैलगाडीचा प्रवास करून पुण्यापर्यंत डाळिंब आणले. मला हे ज्यावेळेस कळलं तर मलाही राहवलं नाही. तुमचं जाता जाता एक 5 मिनिटं आज या शेजारच्याच गावामध्ये मी होतो आणि पुढच्या गावामध्ये मला शेतकऱ्यांचा ज्यावेळेस मेळावा घ्यायचा होता आणि खरं तर इथं आल्यानंतर ही ज्यावेळेस परिस्थिती पाहिल्यानंतर आज आता आत आल्यानंतर 1200 ग्रॅमचं फळ हे मी पहिल्यांदाच ऐकतोय आणि 1200 ग्रॅमचं फळ ऐकत असताना तुम्हाला पुरस्कार पण मिळतोय, हेही ज्यावेळेस मला समाधानाची बाब वाटते. पण आता तुम्ही माझ्या दुकानापर्यंत आलेलं नाहीये, पण तुम्ही ज्यावेळेस दुकानामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला आमच्याबद्दलची आपुलकी काय वाटली? आज तुम्ही युट्यूब चॅनल पण दररोज पाहताय, तर तुम्हाला काय म्हणजे इथं मागचा प्रवास आणि आता प्रवासात काय वाटतंय?
काय नाही, मार्केटला आलो होतो. विक्री वगैरे चांगली आहे. म्हणजे डाळिंबाची ॲव्हरेज चांगलं बसतं. चांगलं वाटतंय पुणे मार्केट पण.
पण पुणे मार्केट पण जेव्हा जागेवर तुम्ही देता,
हम्म.
मी पण एकदा आलो, मी सांगतो, मी पण आलो होतो एकदा मार्केटला. तर ज्या मार्केटची म्हणजे ज्या मार्केटनी जी सोय करायला पाहिजे त्याच्यापेक्षा यांनी स्वतः जे 3-4 व्यापारी आहेत त्यांनी स्वतः मोठ्याला शेड तयार करून आलेला जो माल आहे शेतकऱ्याचा तो व्यवस्थित उतरून घेतला जातो. पावसा पाण्यापासून, उन्हापासून आणि शेतकऱ्यांना बसण्यासाठी मोठ्याला शेड तयार केलेला आहे. तसं मोठं अद्ययावत ऑफिस असून प्रत्येकाला व्यवस्थित कॉम्प्युटर पट्टी पण दिली जाते, पेमेंट पण केलं जातं.
खऱ्या अर्थानं ते एकदा घेऊन गेलं पण त्यांनी अनुभव घेतला आणि आपण आता तरुण मुलांनी सुद्धा वेगवेगळ्या मार्केटचा अनुभव घेतला पाहिजे. आता शेजारीच आपण Nashik ला पण मार्केट चालू केलेलं आहे, तर पर्याय तुम्हाला दोन निर्माण झाले, पुणे किंवा Nashik. पण हे होत असताना तुम्ही जुने माणसं आहात, तुम्ही जुना प्रवास खडतर स्वीकारलेला आहे आणि आताचा टेक्नॉलॉजीचा प्रवास आपण कार्यरत आहोत. आज डिजिटल मार्केट आपण उभं केलेलं आहे, पण जेव्हा बैलगाडीचा प्रवास तुम्ही करत असतानाचा अनुभव आणि आज डिजिटल मार्केटचा अनुभव घेत असताना आज शेतकरी आमच्या खरं तर प्रसन्न होत आहेत. आणि म्हणून तुम्ही आज मी इथं आल्याबरोबर तुम्ही मला आवडीने या ठिकाणी बोलवलं आणि घरामध्ये आज चहापाण्याच्या निमित्ताने का होईना बोलवलं, पण एक आपुलकी तुमच्या हृदयात तयार झाली. आता तुम्ही इतर काही मार्केट बघितले असतील किंवा जागेवरचा प्रवास बघितला असेल, त्याच्या तुलनेत आता तुम्हाला काही गोष्टी बाहेर चांगल्या काय वाटल्या तर आमच्याकडे कधी काही चुकी वाटते आपल्या नजरेमध्ये?
आता आम्ही पुष्कळ म्हणजे आमचं संगमनेर, आळेफाटा, मी अमृतसर पर्यंत माल पाठवलेला आहे. दिल्ली, अमृतसर, लुधियाना सगळ्या मार्केटला माल पाठवलेला आहे. परंतु तुमच्याकडं शेतकरी आल्यानंतर जी मोठी पॅकिंगची शेड आहे, म्हणजे त्या शेतकऱ्याला आपला माल सुरक्षित असल्याची भावना होती. मार्केटमध्ये आल्यानंतर मोठमोठ्या शेड असल्यानंतर भावना होती. आणि विशेष म्हणजे तुमच्या सगळं व्यवस्थापन एवढं व्यवस्थित आहे, तिथून माल चोरी जाऊ शकत नाही, आपल्या मालाचा योग्य मोबदला मिळतो आणि विशेष वजन मिळतं.
हा महत्वाचा वजन.
आणि मोठ्या पॅकिंग शेड असल्यामुळं समोरच्या ग्राहकाला ओपन माल दिसतो, प्रत्येक क्रेट त्याला मोकळं करून खुलं करून पाहता येतं, त्याच्यामुळे नक्कीच योग्य मालाचा योग्य मोबदला मिळतो.
खरं तर यांनी दोन प्रवास पाहिले, पूर्वीचा प्रवास, मधला प्रवास आणि आता चालू प्रवास पाहिला. आणि आता भविष्यात तुम्हाला मी नक्कीच सांगेल की तुम्ही Nashik मार्केटला पण या. एक <clears throat> बऱ्यापैकी आपण एक्सपोर्ट माल हा एक त्याचं दालन तयार केलेलं आहे. आता मशीन आणले आहेत, ग्रेडिंगच्या मशीन आणले आहेत, त्यामुळे हात लावणे हा प्रकार ठेवलेला नाहीये. आणि डिजिटल मार्केट आपण Nashik लाही केलेलं आहे. पुण्याचं तर मार्केट बघितलंय, मी तुम्हाला नक्की सांगेन Nashik चंही मार्केट बघा. आणि तुम्ही आता जुने शेतकरी असल्यामुळे Rajasthan चं मार्केट, Rajasthan चे शेतकरी, Gujrat चं मार्केट आणि Gujrat चे शेतकरी पाहायला सुद्धा तुम्हाला मी आमंत्रित करतो की तुम्हाला शासनाचे अनेक पुरस्कार मिळाले आहेत. आमच्या दोन चार मार्केटला सुद्धा आपण भेट द्या. आणि मला आज या चहापाण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाता आता या ठिकाणी बोलवलं, मी खूप खूप आभारी आहे आपला. धन्यवाद.